नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 13 एप्रिल 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4390 रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत 3550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. तर आज लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक दर मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.